सोलापुरातील मुळेगाव तांडा परिसरातील स्वामी विवेकानंद नगरातील बनावट देशी विदेशी मद्य तयार करणाऱ्या कारखान्यावर राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकानं धाड टाकली आहे. त्या ठिकाणी देशी विदेशी दारूच्या तब्बल दहा हजार अठ्ठावीस बाटल्या सापडल्या. याशिवाय विविध कंपन्यांचे लेबल बुचणे आढळून आली आहेत. या पथकानं कारवाईत एकूण बारा लाख सत्तर हजार तीनशे वीस रुपयांचा मद्यसाठा जप्त केलाय. दारू महागल्यानं अवैध धंदेवाले अशा प्रकारे बनावट दारू आणून त्याला बनावट लेबल लावून महाग विकत आहेत.
राज्य उत्पादन शुल्क विभागाचे आयुक्त माननीय श्री राजेश देशमुख साहेब, तसेच श्री सागर धोमकर साहेब विभागीय उपायुक्त पुणे विभाग आणि श्रीमती भाग्यश्री जाधव मॅडम अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क सोलापूर यांच्या सूचनांच्यानुसार गणेशोत्सव कालावधीमध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये राज्य उत्पादन शुल्क विभागाने अवैध दारूविरोधात विशेष मोहीम आयोजित केली होती. सदर मोहिमेच्या अनुषंगानं दिनांक दोन नऊ दोन हजार पंचवीस रोजी निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क ब विभाग यांच्या कार्यक्षेत्रातील स्वामी विवेकानंद नगर मौजे मुळेगाव तांडा तालुका दक्षिण सोलापूर या ठिकाणी अवैध मद्याचा साठा असल्याबाबतची बातमी प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने सदर ठिकाणी विभागाच्या वेगवेगळ्या पथकांनी दिनांक दोन नऊ पंचवीस रोजी छापा टाकला असता सदर ठिकाणी अवैध गोवा बनावटीचा विदेशी मद्य साठा, बनावट देशी विदेशी मद्य निर्मिती अशा पद्धतीचा मुद्देमाल मिळाला असून त्यामध्ये विदेशी मद्याच्या सातशे पन्नास मिलीच्या एकूण नऊशे छत्तीस बाटल्या, एकशे ऐंशी मिलीच्या एकशे ब्याण्णव बाटल्या, तसेच बनावट देशी मद्याच्या नव्वद मिलीच्या आठ हजार नऊशे इतक्या सीलबंद बाटल्या मिळून आल्या. त्याच पद्धतीनं या ठिकाणी बनावट मद्य तयार करण्यासाठी लागणाऱ्या साहित्यामध्ये वेगवेगळ्या ब्रँडची पंधराशे बनावट लेबल्स, नऊ हजार पाचशे बनावट बुचे, त्याचप्रमाणे विदेशी मद्याच्या रिकाम्या बाटल्या ज्या की रिफिलिंगसाठी वापरल्या जातात, अशा पद्धतीचा एकूण बारा लाख सत्तर हजार तीनशे वीस रुपयेचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला असून सदर गुन्ह्यामध्ये संशयित आरोपी शिशुपाल धनु राठोड हा पसार असून त्याचा शोध सुरू आहे. त्याच पद्धतीनं दिनांक एक आठ पंचवीस ते एकतीस आठ पंचवीस या कालावधीत विभागाच्या वतीनं अवैध दारूविरोधात एकूण दोनशे एकोणपन्नास गुन्हे नोंद केले आहेत. त्यामध्ये बारा वाहनासह रुपये पन्नास लाख एक्क्याऐंशी हजार एक्क्याण्णव इतक्या किमतीचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. या पद्धतीची मोहीम विभागाच्या वतीनं यापुढेही सुरू राहणार आहे.